नमस्कार मंडळी, मी ऋतुजा विनय रावराणे तुमचं स्वागत करते संध्या प्रकाश किचनमध्ये. आत्ताच अंगारकी झाली, Ganpati येतात आहे आणि त्यानिमित्ताने आपण उकडीच्या मोदकांचा ब्लॉग बनवला आहे. कोकणामध्ये अजून talniche modak पण केले जातात, पण मोस्टली ukadiche modak जास्त खाल्ले जातात, तर त्याच्यासाठी हा ब्लॉग आहे. आणि एकदम ट्रेडिशनल Recipe आहे जी प्रत्येक घराघरामध्ये केली जाते. तुम्हाला कसा वाटला ब्लॉग ते मला नक्की सांगा. त्याचप्रमाणे अजून जर काही वेगळ्या प्रकारचे मोदक तुम्हाला हवे असतील Ganpati ला प्रसादासाठी किंवा काही, तर आपल्या आपल्याकडे बेले आर्मर म्हणून एक यूट्यूब पेज आहे, सॉरी इंस्टाग्राम पेज आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मी लिंक देते डिस्क्रिप्शनवरती. तिच्याकडे वेगवेगळे टाईप्सचे फ्लेवर्सचे chocolate modak मिळतात, ते तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि आम्हाला सांगा कसे वाटले. आणि अजून काही रेसिपीज किंवा अजून काही ट्रेडिशनल रेसिपीज फेस्टिवलसाठी तुमच्याकडे काय बनवले जातात ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा, आम्ही नक्की ट्राय करू. आणि नवीन Recipe ब्लॉग पर घेऊन परत भेटू. टिल then हरिओम श्रीराम, अंबज्ञ नाथ सविद नाथ.
आज अंगारकी म्हणून आपण ukadiche modak करतो आहोत, त्यासाठी त्याचं सारण. तर मला मसाला जमत नाही म्हणून वेळेवर करत नाही, असं करते. हे असं खोबरं आधी खाऊन घेते. ह्याने पण छान होते असं. हे असं खोबरं खवायचं. समजा तुमचं खोबरं खाऊन झाल्यानंतर एक वाटी असेल तर त्याला पाऊण वाटी गूळ घ्यायचं. ते तुमच्या आवडीनुसार जसं तुम्हाला गोड पाहिजे त्याप्रमाणे. तर आता सध्या आपली प्रोसेस चालू आहे खोबरं खवण्याची. खोबरं आपलं खवलेलं हे एक वाटी झालं आणि हे एवढं हे सव्वा वाटी, सव्वा वाटी झालं. आता ह्याच्या एक वाटीच्या प्रमाणे मी पाऊण वाटी गूळ घेणार. आता तो हा हे गूळ घेणार आहे. तर हा चुरा करून जेवढं पाऊण वाटी होईल तेवढं, आणि तुमच्या गोडीच्या आवडीप्रमाणे पण. हे माझं प म्हणजे किसून किंवा पातळ करून ते जेवढं पाऊण वाटी हो होईल ते हे गूळ. त्याच्याबरोबर तुम्हाला त्यात घालायला हे काजूचे तुकडे मी घेतले आणि हे आपले बेदाणे, हे बेदाणे ते तुम्हाला जसे जेवढे पाहिजे ते. आणि आता आता हे आपण गॅसवर आपण एक कढई ठेवूया. कढई ठेवली आपण आता गरम करत. आता ह्याच्यामध्ये आपण तूप घालणार, ह्याच्यामध्ये तूप घालायचं.
तर मला जरा तूप कमी आवडते, त्यामुळे मी हे एवढं घालते आणि अजून थोडं घालते, म्हणजे जवळजवळ हा दीड चमचा. आणि आता हे गरम झाल्यावर ह्याच्यामध्ये आपण काजू गरम करणार, थोडे लाल परतवून घेणार आणि थोडे मनुका परतवून घेणार. आता आपण हे काजू गरम करतोय, जरासे जरासे लाल करूया, जास्त नाही. हे झाले आपले गरम. आपण हे इकडेच बाजूला काढूया. तर हे मनुका पण आपण थोडे गरम करून घेऊया. हे जरा गरम जरा म्हणजे जरासे असे फुलतात मनुका, गरम करायचे म्हणजे ते छान पण वाटतं जरा फुललेले. ते आपले झाले गरम. तर मी गॅस बंद करते आणि काढून घेते. आपल्याला हे सारण करतो आता आपण याचं मोदकाचं. आता कढई गरम करायला ठेवले आहे आणि त्यामध्ये तूप घातलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं परतून घेते, ओलं खोबरं जे आपण पाणी घेतलं होतं दीड वाटी ते, जे आपण गूळ घेतलं होतं ते थोडं आधी अंदाजाने थोडं घालते आधी, जास्त झालं तर काढता येणार नाही आपल्याला. तर हे आपण हे सारण करून घ्यायचं, गूळ आणि खोबरं एकत्र करून.
गरम होत आलं ना, म्हणजे व्यवस्थित एकमेकांमध्ये समावेश झालं की त्याच्यामध्ये आपण जे मगाशी काजू आणि बेदाणे गरम केले होते ना ते त्याच्यामध्ये घालायचे. आणि नाही अजून वेळ आहे त्याला. आणि हे सारखं हलवत राहावं लागणार, कारण का हे करपायला नाही द्यायचं आपलं सारण, त्यामुळे गूळ पण पटकन वितळलं पाहिजे आपलं. आता हे आपण हे गरम करतोय, सारण तयार करतोय ना, ते सारण करता करता त्याच्यामध्ये जे मगाशी आपण काजू आणि बेदाणे केले होते गरम, ते पण हाताबरोबर तेव्हाच घालून घ्यायचे, म्हणजे ते एकत्र मिळून मिसळून येतात. आणि मला एक सवय आहे की कुठच्याही गोड पदार्थात मी थोडं तरी मीठ घालते चवीला, त्यामुळे मी थोडंसं त्याच्यामध्ये मीठ घालते. आणि आता हे छानपैकी करून घ्यायचं हे एकजीव. आणि हे झालं की मग उतरल्यावर थोडं थंड झालं की वेलची पावडर घालायची. वेलची नसेल तर तुम्ही जायफळ, जायफळचे आणि गूळ आणि जायफळचं एकमेकांना कॉम्बिनेशन चांगलं आहे म्हणतात, तर ते पण छान वाटतं. आता माझ्याकडे काय अवेलेबल आहे ते बघते आणि ते घालते मी. आता हे असं आपल्याला एक जीव होईपर्यंत असं परतत राहायला पाहिजे. हे मगाचं आपलं सारण आता थंड झालं आहे, तर आता मी ह्याच्यामध्ये जायफळ आपलं राहिलं वासाचं घालायचं, हे थोडं ह्याच्यामध्ये किसून घालते, थोडं, जास्त नाही, कारण जायफळ पण जास्त झालं का झोप येते म्हणतात. बस. आता आपण उकड काढून ते पीठ मळून घेतलं चांगलं मगाचं, आणि आता ते सारण म्हणजे पा पाती वळून सारण भरतं त्याच्यामध्ये. तर एवढ्या त्या जवळजवळ मी सव्वा वाटी घेतलं होतं प्रमाण, तर सव्वा वाटीमध्ये माझे एवढ्या गोळ्या ह्याच्याप्रमाणे बावीस गोळे झालेत. आता ह्याच्यापुढे हे झालं की म्हणजे सगळे मोदक वळून झाले की आपण पाणी गरम करत ठेवणार, ते उकळलं चांगलं की त्याच्यावर चाळणी ठेवणार, चाळणीमध्ये खाली एखादा कपडा किंवा असेच तेल लावून पण आपण ठेवू शकतो. म्हणजे मोदक मांडून मग त्याला छानपैकी घट्ट असं झाकण ठेवून एक पंधरा वीस मिनटं त्याला चांगली उकडून घेतो आपण वाफ काढून. पंधरा वीस मिनटामध्ये होते सगळ्यात ते. उकडून झाले की बघायचं आपल्याला, म्हणजे समजतं आपल्याला उकडलं की नाही उकडलं ते, आणि मग त्याप्रमाणे मग ते बंद करून थोडं थंड झाल्यानंतर ते ताटामध्ये व्यवस्थित मांडून घ्यायचे. असे एकवीस मोदक आज Bappa चे केले आणि एक छोटासा बावीसावा केला छोटासा.
आता आपण मोदक उकडायला आपण पाणी उकळत ठेवलं आहे. आता हे उकळलं आहे प्रॉपर अगदी. आता आपण हे चाळणीत मोदक कपडा म्हणजे रुमाल ठेवून त्याच्यात मांडलेत ते. आता हे आपण हे ठेवलं ना, हे पंधरा वीस मिनटामध्ये उकडणार ते, त्यामुळे त्याप्रमाणे ते उघडून बघायचं.